Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्टमध्ये. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नरेंद्र मोदी यांनी राजस्थानच्या टोंक सवाई माधोपूरमध्ये काँग्रेसवर जोरदार हल्लाबोल केला. देशाच्या विकासासाठी कायमस्वरूपी सरकार आवश्यक असल्याचं ते म्हणाले. देशात पुन्हा एकदा मोदी सरकार येणार. लोकांमध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न केला जात आहे. जेव्हा जेव्हा आपण विभागलो तेव्हा शत्रूचा फायदा झाला. काँग्रेसची सत्ता असती तर रोज स्फोट झाले असते. OROP लागू झाली नसती. काँग्रेसच्या राजवटीत विश्वास टिकवणे कठीण आहे. काँग्रेसने रामनवमीला बंदी घातली. कर्नाटकात हनुमान चालिसाचे पठण केल्यामुळे मारहाण करण्यात आली, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. मलेशियन नौदलाच्या हवाई कवायती सुरू असताना दोन हेलिकॉप्टर्स हवेत टक्कर झाल्याचा प्रकार समोर आला. या दुर्घटनेत 10 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती आहे. रॉयल मलेशियन नेव्ही सेलिब्रेशन सोहळ्याच्या तयारीसाठी हवाई कवायती सुरू असताना हा प्रकार घडला. प्राथमिक माहितीनुसार दुर्घटना घडली तेव्हा दोन्ही हेलिकॉप्टर्समध्ये जवळपास 10 जण बसले होते. या सर्वांचा जागीच मृत्यू झाल्याचे समजते. हे सर्वजण वैमानिक दलाचे सदस्य होते. काश्मीरमधील 3 जागांवर इंडिया आघाडीत बिघाडी झाली आहे, परंतु जम्मू, उधमपूर आणि लडाखमध्ये काँग्रेसला PDP, national conference व माकपने पाठिंबा दिला आहे. त्यामुळे जम्मूत भाजप विरुद्ध काँग्रेस अशी थेट लढत होणार आहे. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्या गरिबीवरील विधानांवर भाष्य केले आहे. काँग्रेसने 6 दशकाहून अधिक काळ राज्य केले आणि आजीपासून नातवांपर्यंत एकच घोषणा देऊन देशातील जनतेच्या डोळ्यात धूळफेक करण्याचं काम केलं आहे, असे राहुल गांधी यांच्या विधानांवर योगी आदित्यनाथ म्हणाले. लोकसभा निवडणूक 2024च्या दुसऱ्या टप्प्यातील मतदानापूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जाहीर सभेत धार्मिक आणि एका समूहाला उद्देशून केलेल्या विधानावरून देशभरात राजकीय खळबळ उडाली आहे. काँग्रेसने मोदी यांनी केलेल्या विधानाची गंभीर दखल घेत पक्षाच्या शिष्टमंडळाने आज निवडणूक आयोगाची भेट घेतली. ज्येष्ठ काँग्रेस नेते डॉक्टर अभिषेक मनु सिंघवी यांनी निवडणूक आयोग कारवाई करेल अशी आम्हाला आशा असल्याचे म्हटले आहे. सह्याद्री सुपरफास्टमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya.
गुजरातमध्ये लोकसभा निवडणुकापूर्वीच भाजपाने खातं उघडलं आहे. छाननीवेळी काँग्रेस उमेदवार निलेश कुंभानी यांचा अर्ज बाद झाल्यानंतर अन्य उमेदवारांनीही अर्ज मागे घेतल्याचे सुरतचे भाजपा उमेदवार मुकेश दलाल हे बिनविरोधी निवडून आले. जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी सौरभ पारधी यांनी मुकेश दलाल यांच्या विजयाची घोषणा करत त्यांना प्रमाणपत्र दिले. देवेंद्र फडणवीसांचे निकटवर्तीय म्हणून ओळखले जाणारे मोहोळचे भाजप नेते संजय क्षीरसागर शरद पवार गटात प्रवेश करणार आहे. भाजपात गेल्या 10 वर्षात मला कायम अपमानास्पद वागणूक दिली गेली, त्यामुळे मी पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करत असल्याचे आरोप त्यांनी केले. संजय क्षीरसागर हे उद्या शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहे. ऐन लोकसभा निवडणुकीत हा भाजपासाठी धक्का मानला जातो. सोमवार दिनांक 22 एप्रिलच्या मध्यरात्री एकाच दिवशी चोरट्यांनी भंडारा शहरातील 9 तर जवाहर नगर परिसरातील 3 अशा एकूण 12 दुकानांना लक्ष्य करून दुकानांचे कुलूप तोडून शटर वाकवून वेगवेगळ्या भागात असलेल्या दुकानांमध्ये चोरी करून चोरटे रोख व मुद्देमाल घेऊन पसार झाले. यात सोन्या चांदीचे किराणा दुकानासह अन्य दुकानांचा समावेश आहे. दुसऱ्या दिवशी मंगळवार दिनांक 23 एप्रिलला पहाटेला दुकानाचे शटर तोडल्याचे काही नागरिकांना दिसून आल्यानंतर याची माहिती संबंधित दुकान मालकांना त्यांनी दिली. चोरांनी केलेल्या चोरीच्या घटना या CCTV कॅमेऱ्यात कैद झाल्या असून एकाच दिवशी मध्यरात्री भंडारा शहरासह जवाहरनगर परिसरात चोरी झाल्याने पोलिसांच्या रात्रीच्या गस्तीवर नागरिकांकडून प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. घटनेचे गांभीर्य लक्षात घेता भंडारा पोलिसांचे पथक चोरट्यांचा शोध घेत असल्याचे सूत्रांची माहिती आहे. मध्य प्रदेशची राजधानी भोपाळमधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. भोपाळमध्ये तैनात असलेल्या assistant inspector general Pratibha Patil यांची सोमवारी हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले. प्रतिभा वैद्यकीय तपासणीनंतर इंदूरहून भोपाळला परत असताना ही घटना घडली. विशेष म्हणजे धावत्या कारमध्येच त्यांना हृदयविकाराचा झटका आला. ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे हे भाजपमध्ये घरवापसी करण्याच्या तयारीत आहे. एकनाथ खडसे यांच्यासोबत त्यांच्या कन्या रोहिणी खडसे हे देखील भाजपामध्ये जाणार अशी चर्चा आहे. मात्र त्यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्येच राहणे पसंत केले. यावर राष्ट्रवादीचे नेते माजी मंत्री सतीश पाटील यांनी रोहिणी खडसे यांना रावेरमध्ये राष्ट्रवादीच्या उमेदवाराला लीड म्हणून देत आपली निष्ठा सिद्ध करण्याचे आवाहन केले होते. यावर रोहिणी खडसे यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. एकनाथ खडसे यांची उणीव भासणार, मात्र रावेरमध्ये लढेंगे और जीतेंगे असं रोहिणी खडसे यांनी म्हटलं आहे. सह्याद्री सुपरफास्टमध्ये इथेच थांबूया, मात्र तुम्ही पाहत रहा News 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.